Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बसले मी फॅनच्या हवेला, कारण गरमी खूप म्हणजे खूपच आहे इकडं लातूरमध्ये. माझी तर फार हालत खराब व्हायला लागली. तर आज मी एकटीच आहे घरी. तर आज मी घरी एकटीच आहे, कारण शिवानी गेली तिच्या कामाला, ओमकार गेला त्याच्या कामाला, आई पण गेली, पप पप्पा पण गेले. पप्पा तर काय सकाळीच जाते, तर ओमकार कॉलेजला गेलेला आहे, त्याला पण यायला उशीर होणार आहे, आईला पण यायला उशीर होणार आहे. शिवानी तर काय सात वाजता येते. त्याच्यामुळं आज मी दिवसभर एकटीच आहे. तर त्याच्यामुळं बघूयात आपण माझा आजचा इथला म्हणजे माहेरातला एकटा असण्याचा दिवस, दिवसभर घरी एकटा असण्याचा कसा जातोय तो. तर आता मला आंघोळ वगैरे करायची, आंघोळ करायची, नंतर कपडे धुवायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, जेवण वगैरे करायचे, कामं आहे. तर म्हणजे कामात जाईल वेळ, पण कामं संपल्याच्या नंतर काय नंतर काय करायचं हा प्रश्न पडलाय. तर बघूत आपण काय होतंय ते. तर पाणी तापलेलं आहे, आंघोळ करून घेते मी लगेच. तर इकडं कळशीत पाणी तापलेलं आहे, तर पाणी उतरून घेतले, आता आंघोळ करून घेते पटकन. तर आंघोळ माझी आता झालेली आहे, आंघोळ करून आले. पण आता जेवण करण्याची इच्छा नाही आहे आता लगेच, कारण एवढ्या लवकर जेवायची सवय नाही आहे मला. त्याच्यामुळं जेवण थोड्या वेळा थोड्या वेळाने करणार आहे. आता एक फक्त गोड चिक्की जी आहे, गोड चिक्की आहे ती खाणार आहे. माहीत नाही कशाची चिक्की आहे की ही खव्याची आहे, खवा आणि दुसरं काहीतरी आहे याच्यात. ठीक आहे. तर थोडा वेळ मोबाईल वगैरे बघितला, मिस्टरांना बोलले फोनवर थोडंसं, आणि आता करायचं आहे आणि आता करायचं आहे मला जेवण. भूक लागली कारण की, पण जेवणाच्या अगोदर कपडे जे आहेत ते निर्म्यात घालते, कारण की थोडा वेळ मुरले पाहिजे तर मुरले पाहिजेत. आणि जेवण झाल्याच्या नंतर पंधरा वीस मिनिटांनी कपडे धुवून घेते. चला करूयात जेवण. इकडे घेतले मी आता जेवायला. ही केलेली आहे उसळ म्हणजे मटकी आहे. इथं आहे दोडक्याची भाजी, इथं आहे भाकरी, टोमॅटो आणि शेंगदाणे. तर एवढे जेवणामध्ये भात खायचा होता मला, पण भात नाही आहे, मी करते नंतर. तर आता करून घेते पटकन जेवण. या तुम्ही पण जेवायला. तर आता वाजलेत दुपारचे अडीच आणि आता मी धुणार आहे कपडे. किती एक वाजल्यापासून म्हणत होते थोड्या वेळाने धुते, थोड्या वेळाने धुते, थोड्या वेळाने धुते, असं करत करत अडीचपर्यंत आले. तर आता फायनली आता अडीच वाजलेत. तर आता घेते धुवायला कपडे आणि नंतर किती चार साडेचार पाच वाजता भांडे धुते. तर फायनली आता कपडे धुवून झालेले आहेत आणि मी आता घेतले नारळ पाणी पिण्यासाठी.
तर हे घेतले मी नारळ पाणी. काल आम्ही घेतले होते शंभरचे पाच नारळ, त्याच्यातले चार तर संपले. हे एक शेवटचं लास्टचं, हे एक शेवटचं लास्टचं राहिलेलं आहे. हे ह्याची काय ती स्ट्रॉ स्ट्रॉ तर तेवढ्या लांब पळाली हवी ना फॅनच्या फॅनची हवा पण नुसती गरम लागायला लागली. कसं ह्याला कसं काय एवढं हे पडल्यात चिरा, काय माहित कशाने पडल्यात एवढ्या चिरा ह्याला. स्क्रू ड्रायव्हरने पहिलं बघावं लागेल. वेज इथंच आहे. हम्म छान आहे हे नारळ, छान निघले. कालचे जे होते का त्याच्यामध्ये पाणी कमी होतं आणि पाण्याची चव पण जरा व्यवस्थित नव्हती, पण आतमध्ये खोबरं पूर्ण तयार झालं होतं, म्हणजे नारळ पूर्ण तयार झालं होतं. पण ह्याच्यामध्ये नाही आहे तसं. पाणी तर छान लागले, आतमध्ये मलाई निघते का नाही काय माहित आता, संपल्यासच फोडल्यासच कळेल आता. नारळ पाणी तरी एकाच मिनिटात संपलं. खूप म्हणजे खूपच थोडंच होतं त्याच्यात नारळ पाणी. तर आता मी खूप मेहनत करून ह्याच्या ह्यावरचं साल्ट काढलंय आणि ह्याचा थोडासा भाग जो आहे तो काय ते फोडलेला आहे. तर ह्याच्यामधली आता मलाई खायची. ह्याच्यातली तरी जरी जराशी मलाई आहे जरा व्यवस्थित. कालच्या ह्याच्यातली पूर्णच खोबरं तयार झालं होतं. खाऊयात आता हेच. तर आता मी बघणार आहे शिवानीचं सगळं मेकअपचं सामान. तर मी हा जो बॉक्स आहे तो पूर्ण खाली घेतलेला आहे. बघूयात आता आपण ह्याच्यात काय काय आहे ते. हे तर पहिलं कोमलच्या बाळासाठी घेतलेलं असेल. ह्या मोबाईलच्या बॉक्समध्ये काय ठेवलंय, ह्याच्यात तर सगळे लिपस्टिकच दिसत आहेत. बॉक्समध्ये फक्त लिपस्टिकच आहेत. आणखीन आता ह्याच्यात बघूयात. ह्याच्यामध्ये दिसत आहेत क्लचर. हा एक एक क्लचर आणि हा एक एक ब्लॅक कलरचा छोटा आहे, खूपच छोटा आहे चिंगूसा. ह्याच्यात एवढेच आहे. नेल पेंट बघूयात आता. तर इथं one two three four five पाच पाच आहेत नेल पेंटच्या बॉटल. एक हा स्किन कलर आहे, हा बेबी पिंक आहे वाटतं, खूपच लाईट पिंक आहे हा. हा आहे रेड, हा आहे ग्रे आणि हा पण रेडच आहे. हे आपली मेकअप किट आहे वाटतं, मेकअप किट सगळे संपले त्याच्यातले कलर. तर सगळा पार चकनाचूर झालेला आहे. किती वर्ष झाले ह्याला.
बाबा, ह्याच्यात तर सगळे कानातले कानातलेच आहेत. ही रिंग आहे, रिंग, फिंगर रिंग. कानातले केवढे मोठे मोठे. झुमका बाबा केवढा मोठा आहे झुमका, इतना बडा. कोणत्याही साडीवर जाऊ शकते, कोणत्याही ड्रेसवर, सगळे कलर आहे त्याच्यात. रिंग केवढी मोठी, कानातलंच केवढे मोठे मोठे कानातले आहेत बाई, काय खरं नाही. हा मगाचा जोडी कानातल्याचा. हम्म छान आहे चंद्रकोराचं कानातलं, दोन जोडी. हे तर कसले कानातलं असलं. ही वॉच चालू आहे का नाही? बंद पडलेली आहे, बरोबर दहा वाजलेले आहेत. झुमका कानातलं, हे कानातलं दिसते, सिल्वर कलरचेच ठेवलेत कानातले सगळे. हम्म हे छान आहे नाजूकवाले, नाजूक छान आहे. आणखीन एक रिंग. हे काय आहे? हे ब्रेसलेट होतं. हे पण कानातलं छान आहे, हार्ट मध्ये बटरफ्लाय, बटरफ्लाय वाले. बाकी झाले सगळे, बाकी सिंगल सिंगलच आहेत एवढे सगळे कानातले. वापस ठेवून देते शिवानी, ठेवले मरी, नंतर म्हणशील काढलं काही. ह्याच्यात आहेत बांगड्या, बांगड्याच आहेत का, का चुडे आहेत, गोट आहेत वाटतं, गोटच आहेत. झालं, बाकी सगळा पसाराच आहे. रिळा आई ही राहिलं की रिंगा ठेवायच्या राहिल्या की ह्याच्या फिंगर रिंगा. यो निघ ना की. झालं, बाकी सगळा पसाराच आहे उगाचच ठेवलेला. हे हार आहे, हे करंजा करायचं कशाला ठेवलं असेल काय माहित. हे किचन आहे, शा किचन आहे चावीचं. ही एक एक सिंगल सिंगल बांगड्या ठेवल्यात. स्टेपलर, छोटस स्टेपलर. बाकी सगळं काय नाही. हळू तर टाकी एक एक आदळतील की बिचारे.
केवढा डार्क काळा दिसायला लागलाय. ऐ टाक खाली पाण्यात उडायला. सहा हलायलंय पाणी. तर थोडा वेळ झाले नुसतं लोळायला चालू आहे माझं. शिवानीचं ते मेकअपचं सामान बघून बघून झाल्याच्या नंतर प्रतीक आलाय. प्रतीक म्हणजे माझ्या माझ्या मावशीचा मुलगा आलेला आहे. त्यानं माशी घेऊन आले माशी घेऊन आलाय, विकत घेऊन आलाय, त्याला पाळायचेत म्हणून. तर ते मासे वगैरे बघितले. आता किती पावणे सहा होईल, भांडे घासायचेत मला, पण त्याच्या आधी थोडंसं खाणारे काहीतरी, मला भूक लागली, कारण की मगाशी जेवण केलेलं त्याच्यावर नारळ पाणी पिलं होतं, नंतर त्याच्यानंतर काहीच नाही खाल्लं. तर आता थोडंसं खाते आणि सहा वाजता करते भांडे घासायला चालू. भांडे धुते आणि नंतर बघू स्वयंपाकाला काय करायचं. तसं चपाती भाकरी तर आहेत, भाजी थोडीशी करते आणि थोडासा भात. तर
तर आता मी घेतलेत भांडे घासायला.
भांडे घासून घेते आता लवकर.
तर इकडे आता चालली खिचडी करायची तयारी. त्याच्यासाठी घेतलेत कांदा, मिरची, टोमॅटो, लसूण, हे सगळं कट करून देणार आहे. शिवानी आली आताच.
शिवानी करणारी खिचडी, कारण मी त्या दिवशी केली होती निवड भंगार खिचडी झाली. मी सगळं सामान लई लई थोडं थोडं टाकलं होतं, म्हणजे मला सवय आहे थोडं थोडं कट करायची, कारण आमच्या दोघांपुरतंच करत होते ना आधी, त्याच्यामुळे. तर त्या दिवशी अजिबात सुद्धा चांगली नव्हती झाली खिचडी, म्हणून आज शिवानी करणार आहे. इकडं चालू आहे आमची अंधारात खिचडी, शिवानी करायला लागली आणि इकडं पप्पा जेवायला तर अंधारात दिसणार बी झालं.